येत्या अकरा एप्रिल रोजी फुले चित्रपट प्रदर्शित होते आणि त्याबरोबरच या चित्रपटाला आता गेल्या काही दिवसांपासून वादाचं स्वरूप पाहायला मिळतंय. आपल्यासोबत फुले घराण्यातले प्रशांत फुले आहेत. अ, काय तुम्ही ट्रे ट्रेलर हा बघितला असेल, फुले घराण्यातले थेट तुम्ही वंशज आहात, त्यामुळे ट्रेलर बघितल्यानंतर तुम्ही काही आक्षेप नोंदवला आहे का किंवा या ट्रेलरबद्दलची तुमची काय भावना?
अ, ट्रेलरमध्ये असं असं दाखवण्यात आले की महात्मा ज्योतिराव फुलेंना ब्राह्मण समाजाची काही लोक मारतात ते, पण अ, जे जे आपण आ- इतिहासात जे बघितलं गे गेलं तर इतिहासात कुठेही असे अशी नोंद नाही की महात्मा ज्योतिराव फुलेंना ग- कुणी मार मारलेले. आणि महात्मा ज्योतिराव फुले हे ग मूळचे पहिला पैलवान होते. चांगले ग एक रो रोज रोज ते ग अ, जे ग आ- आखाड्यामध्ये जाऊन जे ग- कुस्ती अ, व्यायाम करायचे, कुस्ती ग- कुस्तीची ग- परीक्षण करायचे, परत दान दा दान दानपट्टा वगैरे ह्या ह्या सगळ्या कला त्यांना ग अ, अ, होत्या. पण अ, असं असं त्यांनी दाखव त्यात दाखवले की एक चार चा- चार पाच ब्राह्मण लोक त्यांना ग- मारतात. ते तेच अग- अक्षरशः जे चुकीचं ग- अ, जे ग- चे दृश्य ते दाखव दाखवण्यात आलेले आहे. आणि हे अ, हे दृश्य ट्रेलरमध्ये दाखवण्यात आले आणि जे जे गाणं आले आत्ता ट्रेलर हा ग- हा ग- पंचवीस मार्चला ट्रेलर ग- रिलीज झालेला होता आणि आत्ता ग- एक अ, चा- चार पाच दिवसापूर्वी ते एक गाणं आलं आहे, त्याच्यामध्येही त्यांनी तसंच दाखवले गेले.
मग हे ट्रेलर चुकला असं वाटतं?
ट्रेलरमध्ये ग- म्हणजे त्यांनी दाखवले जे जे दाखवले मा- महात्मा ज्योतिराव फुलेंना मारहाण क- करण्यात आली ते अत्यंत चुकीचं आहे. आणि जे जे म्हणतात की ग- महात्मा ज्योतिराव फुलेंची जी लढाई होती ही ब्राह्मण समाजाशी होती, ब्राह्मण समाजाची महात्मा ज्योतिराव फुलेंची लढाई नव्हती. एक एक जो विशिष्ट वर्ग होता त्या त्या विशिष्ट वर्गाची होती. म्हणजे जे जो विशिष्ट वर्ग अतिशूद्र अतिशूद्रांना जो ग- अ- अन्याय अत्याचार करायचा त्या त्याच त्या, त्या लोकांशी त्यांची लढाई होती. पण आज आज लोकांना सांगण्यात येतं आहे की ग महात्मा ज्योतिराव फुलेंची ही लढाई ही प- अ, संपूर्ण ब्राह्मण ग- वर्गाशी होती. आता आता तुम्ही ब बघायला गेलात तर महात्मा ज्योतिराव फुलेंचे कित्येक मित्र हे ब्राह्मण समाजाचे होते. आणि जी ज- जी प अ, भिडेवाडा जिथं म- महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी पहिली शाळा सुरू केली ती त्या ग- ती शाळा ही भिडे भिडेंनी तात्यासाहेब भिडेंनी दिलेली. म्हणजे ती ग महात्मा ज्योतिराव फुलेंनी ग म्हणजे भाड्यातत्वावर घेतलेली, पण ती ग त्यांचे एक मित्र मित्रांनीच म्हणजे अ, भिडे त्यांचे मित्रच होते. आणि जी जी शाळा सुरू झाली त्याच्यामध्ये ग टोटल ग नऊ नऊ मुली होत्या आणि त्या त्या नऊ मुलीमधल्या चार मुली ह्या ब्राह्मणच होत्या. म्हणजे असं असं काही न ग काही नव्हतं की ग ब्राह्मण आणि महात्मा ज्योतिराव फुलेंचे काही ग वाद होते, भांडणं होते.
जो चित्रपट ट्रेलर तुम्ही त्याचा उल्लेख करताय तो चुकला असं म्हणताय, संबंधित ट्रेलर संदर्भात तुम्ही दिग्दर्शक असतील किंवा निर्माते असतील यांच्याशी काही चर्चा केली?
अ, दिग्दर्शक, निर्माते, लेखक यांच्याशी मी ग- वारंवार ग संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तो प- प्रयत्न ग- अ, म्हणजे प्रे-, ते, ते, त्यांच्याकडून काही उत्तर मिळालं नाही. म्हणजे सोशल मीडियाच्या ग-, माध्यमातून असो, अ, त्यांना ग-, म्हणजे जे, जे, जे लेखक आहे त्यांना फोन, अ, फोन करून ह्याच्या माध्यमातून असो, आम्ही, आम्ही ह्यामधल्या ज्या चित्रपटातील काही कलाकारांनाही फोन, अ, फोन करून, अ, त्यांच्याशी ग-, चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण त्यां-, अ, त्यांच्याकडे दि-, दिग्दर्शकांचा नंबर आणि लेखकांचा नंबर नव्हता, असं, असं त्यांचं म्हणणं आहे. आमचं, आमचं, आमची अशी, अशी मागणी आहे, जे, ज्या काही ग-, अ, चुका असतील ह्या चित्रपटामध्ये, आता, आता फक्त आपल्याला ग-, प्रथ-, प्रथमदर्शनी काही, काही चुका फक्त आपल्याला दिसलेल्या आहे.
काय मागणी मग?
म्हणजे ह्याच्या, ह्याच्यामध्ये भरपूर काही चुका असतील, त्या, त्या चुका दुरुस्त करूनच हा, हा चित्रपट प्र-, प्रदर्शित करावा. हा ऐतिहासिक पिक्चर आहे, हा काही ग-, म-, मनोरंजन ग-, म्हणजे एंटरटेनमेंट पिक्चर नाही आहे की ज-, तुम्ही ह्यात, ह्यात काही दाखवाल. आणि, आणि हे जे ह्याच्यामध्ये यांनी मुळ-, मुळात यांनी पूर्ण ग-, इतिहासाचा अभ्यास करून हा चित्रपट रि-, रिलीज करणं ग-, गरजेचं होतं.
आपण बघू शकतो की कुठलाही चित्रपट जो फुलेंवरचा येतोय तो मनोरंजनासाठी नव्हे, तर हा संपूर्ण पिक्चर जो आहे तो इतिहासामधील महापुरुषांबद्दलचा सगळा एक मोठा चित्रपट आहे. त्यामुळे खरा इतिहास दाखवा, वास्तव जे आहे ते दाखवा, अशी भूमिका फुले घराण्यातले वंशजांनी मांडली. कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.